श्री स्वामी समर्थ. पोटशुळ्या ब्राह्मणाची गोष्ट. एक वैष्णव ब्राह्मण वृद्ध असून पोटशुळाने अति व्याधिग्रस्त झाले होते. त्यांनी बरेच दिवस महाराजांची सेवा केली. दीडशे दोनशे सेवेकरी श्री स्वामी समर्थ महाराजांजवळ असत, परंतु त्रिकाळदर्शन, तीर्थप्रसाद व त्यांच्याजवळ जाऊन बसणे हीच काय ती सेवा. व थोड्याच सेवेकऱ्यांना निकट सेवा करण्यास मिळत असे. म्हणजे पलंग झाडणे, स्वयंपाक करणे, फुले आणणे, दिवाबत्ती वगैरे. महाराज कुठे जाण्यास निघाले तेव्हा महाराजांची सामानाची सामानाची ओझी वाहणे. पोटशूळ ब्राह्मण व्याधीने ग्रस्त झाला होता व साखरविहिरीजवळ महाराज बसले असता जवळच एक लिंबाचे झाड आहे. एक लिंबाचे झाड होते. त्याच्याखाली ब्राह्मण ब्राह्मणांनी स्वामींना प्रार्थना करू लागले. तेव्हा त्यांच्या तोंडाकडे पाहून स्वामी म्हणाले, काय रे, आम्ही तुझ्या बापाचे काय लागतो, उगीच आम्हा संन्यासाजवळ काय करतोस? असे बोलून शांत राहिले व ब्राह्मण म्हणाले, महाराज, आम्हास आपल्याशिवाय कोण त्राता आहे, कोण त्राता आहे, अनाथावर कृपा करावी. असे म्हणून तो ब्राह्मण मोठ्या मोठ्याने रडू लागला. ते ऐकून दीनजनाचे पालनकर्ता म्हणाले, तू तुझ्या डोक्यावरील लिंबाचा पाला व हत्तीच्या लेंड्या एकत्र करून खा, म्हणजे तुझा पोटशूळ जाईल. हे महाराजांचे वाय हे महाराजांचे वाक्य ऐकताच आज्ञाप्रमाण मानून त्या ब्राह्मणाने दोन जिन्सा एकत्र करून खाल्ल्या व दुसऱ्या दिवशी महाराज तिथेच होते. पुन्हा तो ब्राह्मण महाराजांना प्रार्थना करू लागला की महाराज, लिंबाचा पाला फार कडू लागतो. ते ऐकून भक्त काम कल्पद्रुम त्यास रागवून म्हणाले, अरे, या फांदीचा पाला खा, म्हणजे गोड लागेल. व काय तो व काय तो चमत्कार! त्या झाडास तीन फांद्या व ज्या फांदीस महाराजांनी हात लावले ती फांदी गोड. काय हे सामर्थ्य! हे झाड अद्याप तिथेच आहे. त्या ब्राह्मणाचा पोटशूळ या औषधाने थोड्याच दिवसात बरा झाला व तो महाराजांच्या चरणी प्रार्थना करू लागला व महाराजांच्या चरणी प्रार्थना करू लागला की मला अनुग्रह द्यावा. अशी ब्राह्मणांनी महाराजांजवळ अशी ही अशी ब्राह्मण महाराजांजवळ प्रार्थना करू लागले. तेव्हा महाराज म्हणाले, जा, कांद्याची बोडे खा. या शब्द या शब्दाचा अर्थ त्यावेळी तिथे कोणाला कळाला नाही, पण तो ब्राह्मण पुढे श्री स्वामी समर्थ महाराजांचा भक्त झाला व ही अशी ही अनुभूती पोटशुळ्या ब्राह्मणास श्री स्वामी समर्थ महाराजांची आली. श्री स्वामी समर्थ.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ.
व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.